सेलु जैन समाजाचा शांततेत मोर्चा शेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्ट पुणे संदर्भातील निवेदन प्रशासनास सादर. सेलू सेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्ट पुणेच्या धार्मिक व सामाजिक मालमत्तेशी संबंधित विषयास संपूर्ण पारदर्शकता राखावी, ट्रस्ट एक मधील तरतुदीचे काटेकोरपणे पालन करावे, तसेच प्रशासकीय स्तरावर निष्पक्ष कार्यवाही व्हावी या मागणीसाठी जैन समाजाच्या वतीने दिनांक ऑक्टोबर सत्तावीस रोजी शांततेत मोर्चा काढण्यात आला. श्री जैन मंदिर येथे सकाळी दहा वाजून तीस मिनिटे वाजता समाज बांधव मोठ्या संख्येने एकत्र जमले. समाजाच्या ऐक्याचे प्रतीक दर्शवत मौन आणि अनुशासनाच्या वातावरणात मोर्चा उपजिल्हाधिकारी कार्यालयाकडे रवाना झाला. सकाळी अकरा वाजता कार्यालयात पोहोचून उपजिल्हाधिकारी कार्यालयात नायब तहसीलदार श्री कृष्णा देशमुख यांना निवेदन सादर करण्यात आले. यांची पूर्णपणे शांततापूर्व आणि अनुशासन रीतीत पार पडला. निवेदन सादर करण्यामध्ये अध्यक्ष निलेशजी बिनायके, अशोक काला, रमेश काला, सतीश गंगवाल, जितेंद्र गंगवाल, अशोक वानरे, दुशभ काला, रोहित काला, ईश्वर जैन, मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. मोर्चात सगळी पण सहभागी झालेल्यामध्ये अशोक भंडारी, महावीर आचरिया, महावीर गंगवाल, सुमित काला, नेमिनाथ भोसले, परेश संगमी, रुपाली गंगवाल, भारती काला, रुपा काला, सुनीता काला यांचा विशेष सहभाग राहिला. समाजातील महिला वर्गांनीही उत्साहात उपस्थिती दर्शवली. या कार्यक्रमाचे नियोजन, यशस्वी आयोजन निलेशजी बिनाके, वृषभ काला, आशिष विनायके, दीपक बिनायके, जितेंद्र गंगवाल, देवेंद्र काला, गीताराम कोकणे यांनी पूर्ण केले. संपूर्ण व्यवस्था सुरळीतरित्या पार पडली. सेलू जैन समाजाने प्रदर्शित केलेल्या एकजूट, शिस्तबद्धता आणि शांततेची भूमिका उल्लेखनीय असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. ट्रस्टच्या कार्यप्रणालीत पारदर्शकता वाढवण्यासाठी, समाजाच्या मागण्यांना योग्य न्याय मिळवून देण्यासाठी हा मोर्चा प्रभावी ठरावा अशी अपेक्षा समाजातर्फे व्यक्त करण्यात आली. परभणी जिल्हा ब्युरो चीफ उत्तम लोखंडेची रिपोर्ट.